5 रुपया कमी कर म्हणलं तर करणार म्हणलं. मग ह्याचा कसा फायदा करायचा आपण?
पलीकडून घे बघ, अलीकडून दबलंय जास्त. यांच्या सहा सात गाड्या गेल्या आता पुढे.
हा?
सहा सात गाड्या गेल्या आता त्यांच्या मिक्सिंग घेऊन इकडं.
कुठं? कोणाच्या?
सगळ्या.
खाली करून गेली की.
हा हा अजून आहे पुढे लय. आता कुठं पहिली गाडी ती बी पंक्चर झाली तर तिथं टायर करून
ही तिसरी का चौथी गाडी आहे.
हा.
तुर्रीमध्ये दोन गाड्या गाठवड्या.